संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, त्या संदर्भात आज आपण मूक मोर्चाच्या माध्यमातून या सर्व पक्षीय सर्वजण या ठिकाणी आपण आहोत. महाराष्ट्रातला आणि beed जिल्ह्यातला सर्व समाज, सर्व जाती धर्माचा समाज आज रस्त्यावर या ठिकाणी आहे आणि अण्णाला न्याय मागण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आहोत. आज अरे इकोन इकोन साईडने ते त्यांना सांगा,
नाराज ठेवायच्या त्यांच्या कुटुंबालाच खुर्च्या.
आज आम्ही सर्वजण कुटुंबाला जाऊन भेट देतोय, त्यांचं समाधान करतोय. आज त्या कुटुंबाचे काय हाल आहेत, त्यांची परिस्थिती काय, आपण सर्व जवळून त्या ठिकाणी जाऊन बघितलेली आहे. म्हणून आज येणाऱ्या मूक मोर्चाच्या माध्यमातून मी आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी सर्व पक्षीय जे जे निर्णय होतील, जे जे या ठिकाणी आंदोलन करता येतील त्या ठिकाणी मी त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी खांद्याला खांदा लिहून या ठिकाणी थांबणार आहे. आणि या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत आणि जे आरोपीला पाठीमागे घालण्याचा प्रयत्न करतायत त्यांना सुद्धा या ठिकाणी शासनाकडे मागणी आपण त्या ठिकाणी केलेली आहे की त्यांना सुद्धा उघडं त्या ठिकाणी करावं. आणि याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे हे आपण शोधण्याचं त्या ठिकाणी काम करावं. आज या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे ही हत्या कशातून झाली, कशामुळे झाली. आणि आज सरपंच म्हणून 15 वर्ष जे गावाचा विकास आणि समाजसेवा जे करत होते, शेवटी त्यांचा अंत सुद्धा समाजसेवा करतानाच त्या ठिकाणी झालेला आहे. कारण गावातल्या एक व्यक्तीला त्या ठिकाणी दाबदडप आणि मारण्याचं त्या ठिकाणी काम करत होते. त्या ठिकाणी खंडणी मागायला जे लोक आले होते त्यांना त्या ठिकाणी दाबदडप करायला गेले होते. त्यांनी त्या ठिकाणी फोन केला की सरपंच या ठिकाणी मला या ठिकाणी दाब देत आहेत, म्हणून समाजसेवा करण्यासाठी सरपंच त्या ठिकाणी गेले होते. आणि शेवटी त्या ठिकाणी तो डावठून येणाऱ्या त्या काळामध्ये पुन्हा तोच तो बदला घ्यायचा म्हणून त्या ठिकाणी सरपंचाची हत्या केली. पण या हत्येच्या पाठीमागे कोण आहे, खरा मास्टर माइंड कोण आहे, ते सुद्धा या शासनाच्या वतीनं या ठिकाणी आला पाहिजे. कारण आजच्या या beed जिल्ह्यातला जो मूकमोर्चा आहे या माध्यमातून या ठिकाणी मागे सरका, थोडं मागे सरका.
स्टेजवरील सर्वच सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यावे.
म्हणून आज या ठिकाणी खरे मास्टर माइंड कोण आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी सर्व शासनाने आणि आम्ही पक्षाच्या वतीनं आम्ही शिंदे साहेबांना, मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी मागणी केलेली, निवेदन दिलेलं आहे.
नुकतंच इथं
म्हणून रस्त्यावर त्या ठिकाणी उतरायचं काम आम्ही त्या ठिकाणी करू आणि जाहीर पाठिंबा या ठिकाणी देऊन थांबतो.